आहे. कालीचरण सोलंकर सत्त्याण्णव किलोचा अनेक वेळा महाराष्ट्र चॅम्पियन आहे. गंगावेस तालीम कोल्हापूर स्वर्गीय झुंजार सोलंकरांचा चिरंजीव. आखाड्यामध्ये दोन सख्खे भाऊ आजच्या या मैदानामध्ये लढलेला हे एक रेकॉर्ड आहे. गणेश वाघमोडे पैलवान पंचाच्या भूमिकेमध्ये आहेत. मोहोळकर नजीक पिंपरी, कैलासवासी माजी आमदार भाई चंद्रकांत नाना निंबाळकर. कुस्ती मैदान वैराग आयोजित सच्चिदानंद संतनाथ महाराज यात्रेच्या निमित्तानं हे मैदान आणि त्या मैदानामध्ये समीर शेख आणि कालीचरण सोलंकर असा मुकाबला नंबर तीनचा सुरू झालेला आहे. इकडे मात्र रोहन पवारकडं कब्जा आलेला आहे शाहरुखचा. सुकी माती येऊन कुस्तीत ग्रीप येईल याची काळजी घेत आहेत यात्रा कमिटी. अतिशय स्पीडनं कुस्ती करण्याच्या तयारीमध्ये उतरणारा समीर, मोठमोठी आव्हानं संपुष्टात आणणारा कालीचरण. कुस्ती जबरी होईल या इराद्याने उतरलेले आहेत. प, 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 प. वो, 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 वो. काहीतरी करण्याचा मनसुबा कालीचरणचा आणि समीर शेख मात्र मोठ्या चपळाईनं कुस्ती करण्याचा मनसुबा. मी काय सांगतोय, बीपीचे पेशंट शाहरुख खानला आणि समीर शेखला एकाच गुरुचं मार्गदर्शन आहे आणि कालीचरणला आणि रोहनला एकाच गुरुचं मार्गदर्शन आहे. हनुमान आखाड्याला हे दोन पैलवान शाहरुख आणि समीर प्रॅक्टिस करतात आणि गंगावेशला कालीचरण आणि रोहन प्रॅक्टिस करतात विश्वास हरगुले वसदांच्या मार्गदर्शनाखाली. गणेश दांगटचे हे पट्टे आहेत. श्रीमंत भोसले आलेला आहे. पैलवान मनोज माने चला. या दोन कुस्त्या झाले की आखाडा खोदला जाईल. अरे सोडा, जाऊन जाऊन राव आप्पाच्या अंगाकडे गेलाय काय? असं करायचं नाही. आप्पा तिथं बसलेले आहेत. आप्पा तुमच्या कुस्तीसाठी त्यांनी जीवन दिलंय. कुस्तीतले भीष्म पितामह आहेत ते आपले. असे ऊन वारे पाऊस झेलून झेलून आप्पा या लाल मातीमध्ये त्यांचं आयुष्य आहे. आप्पाच्या पुढे कोणीतरी बसावं तिथं, तिथं बसा खाली कोणीतरी, त्यांच्या अंगावर कुस्ती येणार नाही याची काळजी घ्या.
हे जे कुस्तीचं मैदान आहे, बालाजी मंडपच्या माध्यमातून हे वॉटरप्रूफ मैदान बनवलं गेलेलं आहे. ही सजावट, हे स्टेडियम बालाजी मंडपच्या माध्यमातून अतिशय चांगली साऊंड सिस्टीम, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय. बालाजी मंडपतर्फे मला कॉमेंट्रीसाठी शंभर रुपये. आत्ता मात्र कालीचरणनं लांग पकडलेली आहे, समीरनंही लांग पकडलेली आहे. मी सांगितलं, इथून पुढे राहिलेला सर्व माल शंभर किलोच्या पुढचा आहे, कडेला बसू नका. आणि तिकडे कालीचरण सोलंकर पैलवान घिस्सा डावावरती अवघ्या साडेतीन मिनिटामध्ये.